नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, सात दिवस सात सवयी लावा आणि स्वतःला पूर्णपणे बदलून टाका. जर आपण देवाकडून आभाळा इतकं सक्सेस मागितले तर तितके प्रयत्नही करावे लागतील ना. आणि जर आपण आपल्या सवयीमध्ये थोडा बदल करून काही सवय लावून घेतल्यानंतर आपण सगळं काही बदलून टाकू शकतो. बघा, कोणीही परफेक्ट नसतं आणि आपल्याला परफेक्ट बनायचं सुद्धा नाही. आपल्याला स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनायचं आहे. त्यासाठी स्वतः लावून घ्या आणि मग बघा तुम्ही स्वतःमध्ये कसा बदल बघता. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, जिद्दी बना. तुम्हाला आठवते ते लहानपण? आपण लहानपणी किती जिद्दी होतो, हट्टी होतो. आपल्याला एखादी गोष्टी हवी असायची आणि ती मिळवण्यासाठी आपण काहीही करायचो, चक्क काहीही. आपण रडायचो, हट्ट करायचो, पाय आपटायचो, ती पण आपल्या आईचा हाताचा मारसुद्धा खायचो. आणि जसे जसे आपण मोठे झालो, आपण समजदार बनत गेलो आणि आपल्यातला तो हट्टीपणा कमी होत गेला. आणि आता पण सिच्युएशन तेच आहे. आताही आपल्याला भरपूर अशा गोष्टी हव्या असतात आणि ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो. पण तो प्रयत्न आधी सारखा नसतो, ते लहानपणी सारखा नसतो. म्हणजे काय तर आपली इच्छा असते पण आपल्यामध्ये ते जिद्द नसते. ते जिद्द कुठेतरी हरवून गेली आहे. तो हट्ट आपण कुठेतरी हरवून बसलो. आणि आपण ज्यावेळी एका गोष्टीसाठी जिद्दीने प्रयत्न करत असतो, एका गोष्टीसाठी हट्टाला पेटतो ना, त्या तेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. लहानपणी आपण जे ऐकायचं ना की हट्ट नाही करायचं, हट्टीपणा चांगलं नसतो, ती कॉन्सेप्ट आता चेंज झाली आहे. आता आपल्याला हट्टी बनावं लागेल. आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला मिळवायची आहेत त्यासाठी म्हणून हट्टी बना, जिद्दी बना आणि मग बघा तुम्हाला जे हवं ना ते तुम्ही मिळवालच. आणि आता ठरवून घ्या, काहीही करून मला माझा हट्ट पूर्ण करायचा आहे आणि तुम्ही स्वतः करणार आहे. काहीही करून मी ती गोष्ट मिळवणारच आहे. नंबर दोन, तुलना करणे सोडून द्या. आपण कितीही नकारलं ना की मी कुणाशी स्वतःची तुलना करत नाही, दुसऱ्याशी तिसऱ्याशी तुलना करत नाही, हे आपण कितीही नकारले तरीही आपण सगळेच कॉम्पॅरिझन करत असतो आणि कम्पॅरिझनमुळे आपण सगळ्यांना त्रास होत असतो. त्याच्याकडे ते आहे, माझ्याकडे ते नाही, तो खूप छान आहे, मी तसं नाही.
त्याच्याकडे असे, माझ्याकडे तसं नाही आहे, या गोष्टीचा विचार करून आपल्याला फक्त दुःखच मिळतं आणि आपण फक्त डिमोटिवेटच होत असतो. म्हणून कधीच स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. आपल्याला स्वतःच्या बेस्ट व्हर्जन बनवायचे आहे, म्हणून तुलना करायचीच आहे तर स्वतःशी करा. मी आधी असा होतो आणि आता मी खूप छान बनणार आहे असा विचार करा. तुलना करण्यात तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी वाया घालू नका. नंबर तीन, स्वतःवर काम करा. स्वतःवर काम करा, स्वतःसाठी काहीतरी करा, स्वतःच्या ग्रोथसाठी काहीतरी करा. आपण इतरांसाठी खूप काही करतो, आपण त्यांचा विचार करतो, त्यांच्यासाठी काहीतरी करत असतो, सतत आपण त्यांतच अडकलेले असतो. पण आता स्वतःसाठी सुद्धा वेळ काढा, स्वतःची सुद्धा काळजी घ्या. तुम्हाला काय हवं आहे याचा विचार करा, स्वतःला इम्पॉर्टन्स द्या, स्वतःच्या वेळेला इम्पॉर्टन्स द्या आणि स्वतःची व्हॅल्यू स्वतः करायला शिका. कारण आपण स्वतः स्वतःची किंमत करत नाही, स्वतः स्वतःला नाव ठेवतो, स्वतः दुसऱ्यासमोर स्वतःला कमी दाखवून देतो. दुसरी कशी काय आपली व्हॅल्यू करतील? म्हणून आधी स्वतः स्वतःची व्हॅल्यू करायला शिका, स्वतःवर काम करा, स्वतःच्या ग्रोथसाठी काहीतरी करा, नवनवीन स्किल्स शिकण्याचा प्रयत्न करा. ज्या तुमची चुकीची सवयी असतील ना त्यांना तुमच्यापासून दूर करून टाका, चांगल्या सवयी लावा, स्वतःला अपडेट करा. नंबर चार, चांगली संगत निवडा. कारण आपल्या संगतीचा परिणाम आपल्यावर होत असतो. आपण जशा लोकांमध्ये राहतो तसे आपण बनत जातो, तसे आपल्याला सवय लागत जाते आणि चांगली सवय लागायला खूप वेळ लागतो आणि वाईट सवयी लगेच लागतात. म्हणून बघा, जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहाल तर तुम्ही पॉझिटिव्ह बनत जाल, जर नेगेटिव्ह लोकांमध्ये राहाल तर तसेच बनत जाल. मग आता तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कसं बनायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांची एनर्जी आपल्याला आवडत नाही, ज्या लोकांमध्ये राहून आपल्याला छान वाटत नाही, फ्री वाटत नाही, अशा लोकांपासून तर दूरच राहा. आणि त्यातले जे लोक आपल्यावर जळत असतात, आपल्या प्रगतीवर जळत असतात, त्या लोकांपासून तर अगदी दूरच राहा. कारण असे लोकांना कधीच वाटत नाही की आपण पुढे जावं. आणि अशा लोकांमध्ये जेव्हा आपण बसतो ना तर आपण स्वतः लो फील करतो. आणि असे लोक आपले घरातच असतील तर, आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांच्यात राहूनसुद्धा त्यांच्यापासून अलिप्त राहायचं आहे, त्यांना इग्नोर करायचं. लोकांमध्ये आपल्याला छान वाटतं त्या लोकांमध्ये टाईम स्पेंड करा. जे लोक खरोखर आपल्यासाठी चांगले असतील त्या लोकांमध्ये टाईम स्पेंड करा.
त्याचबरोबर तुम्ही चांगले व्हिडिओ बघू शकता, बुक्स वाचू शकता, जेणेकरून तुम्ही पॉझिटिव्ह राहू शकाल. नंबर पाच, टाईम मॅनेज करा. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा टाईम मॅनेज करणे गरजेचे आहे, कारण जेव्हा आपल्याला ही सगळी काही गोष्टी करायची आहेत ना, त्यावेळी आपल्याला वेळ तेव्हा मिळेल जेव्हा आपण आपल्या वेळेला मॅनेज कराल. म्हणून प्रायोरिटी अकॉर्डिंग गोष्टी सेट करा. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यांना फर्स्ट प्रायोरिटी द्या, त्यांना पहिले करा. बाकीची गोष्टी होतच राहतात. छान एक रुटीन बनवा आणि त्यानुसार सगळं काही करा. बघा, असं जातंय म्हणून जातोय, एक एक दिवस निघतोय. तुमचा वेळ असा वाया जाऊ देऊ नका, टाइमपास करू नका. तुमच्या वेळेचा चांगला वापर करा आणि काहीही झालं तरी कोणत्याही गोष्टींमुळे डिस्टर्ब होऊ नका, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. नंबर सहा, अडचणींना घाबरू नका. अडचणींना घाबरून जाऊ नका. हो, ही पण एक सवय लावायची, कारण आयुष्यात काही झालं की आपण लगेच टेन्शन घेतो. ते टेन्शन न घेण्याची सवय आपल्याला लावायची आहे. अजिबात कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करायचा नाही. बघा, प्रॉब्लेम सगळ्यांच्याच आयुष्यात असतात, काही ना काही घडत असतं. कोणच्या कोणाच्या आयुष्यात असं सरळ चालत नाही. त्यातलं त्यात आपण काही नवीन करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हाच आपल्यासमोर शंभर प्रॉब्लेम येते. मग हीच तर खरी वेळ असते ना पुढे जायची. कुठे आपण जर शांत बनून गेलो ना, काहीच केलं नाही, रडत राहिलो, टेन्शन घेत राहिलो, तर आपण कधीच पुढे जाऊ शकणार नाही. प्रॉब्लेमचा विचार करून रडत बसून प्रॉब्लेम्स कधीच सॉल्व्ह होत नाही. हो, असतील तुमचे प्रॉब्लेम खूप मोठे, पण काहीही झालं तरीही गिव्हअप करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जे करायचं आहे ते करत राहा. नंबर सात, तुमच्या हेल्थची काळजी घ्या. आपल्याला स्वतःच्या बेस्ट व्हर्जन बनायचं आहे, मग आपल्याला आपल्या हेल्थला प्रायोरिटी द्यावी लागेल. कारण आपली जेव्हा हेल्थ चांगली राहील ना, तेव्हाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. जेव्हा आपली हेल्थ चांगली असेल ना, आपल्याला सगळ्या गोष्टीचा आनंद होतो ना, तेव्हाच आपल्याला ह्याचा आनंद घेता येतो. जेव्हा आपली हेल्थ चांगली असते ना, तेव्हाच आपल्याला प्रयत्न करता येतो, तेव्हाच आपल्याला कष्ट घेता येतात, आपल्याला आनंदसुद्धा घेता येतात. म्हणून तुमचा फिजिकल हेल्थची आणि मेंटल हेल्थची सुद्धा काळजी घ्या.
तर ह्या होत्या त्या साठ सवयी. आता यात काही विशेष नव्हतं, हे सगळे गोष्ट तुम्हाला माहीत आहे, तरी पण आपण फक्त जाऊ देऊ म्हणून तसेच बसून राहतो आणि आपली लाईफ बोरिंग बनवून टाकतो. आपल्याला असं वाटते की मी काही करतही नाही, म्हणून फक्त सात दिवस सगळं टाळून फक्त हे सात गोष्टींकडे लक्ष द्या. मग बघा तुम्ही स्वतःमध्ये किती बदल पाहता. आणि मला कमेंट करून नक्की सांगा हां, तुमच्यामध्ये काय बदल झाले ते. आणि अशीच एखादी अजून कुठली सवय असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुमच्यासमोर नक्की सादर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.